बांबवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचे जिल्हा परिषद सदस्य पैलवान विजय बोरगे यांचा 29 सप्टेंबर रोजी वाढदिवस संपन्न होत आहे. या सोहळ्याचे औचित्य साधून देशाचे ऑलिम्पिक वीर सचिन सर्जेराव खिलारे यांचा एक थाप कौतुकाची हा सन्मान सोहळा दिनांक 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न होणार आहे. तरी या सन्मान सोहळ्यात शाहूवाडी तालुक्यातील तमाम जनतेने उपस्थित राहावे असे आवाहन पैलवान विजय बोरगे यांनी केले आहे.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्यांनी आपल्या देशाला रौप्य पदक मिळवून दिलं असे सचिन खिलारे शुक्रवार दिनांक 27 आपल्याकडे येत आहेत, तर त्यांचा आपण यथोचित सन्मान करायचा आहे, तर आपण सगळ्यांनी उपस्थित राहावे ही आपल्याला नम्र विनंती.